I'll be the last one left when the light.
So hello friends, आज आपण आलेलो आहोत पुण्यामधील Camp एरियात आणि Camp मध्ये फॅशन स्ट्रीटला आपण आलेलो आहोत. सो आपण फॅशन स्ट्रीटमध्ये काय काय मिळतं ते बघूया. So let's go. So अगदी एफ एस ला आपण एंट्री करतो तिथे त्या दादांचं गॉगलचं शॉप आहे. तर काय आहे आपल्याकडे?
शंभरमध्ये स्टार्ट आहे.
अच्छा, शंभर पासून आपल्याला इथे गॉगल्स मिळतील, तुम्ही पाहू शकता. सो तुम्ही हा गॉगल घेतलाय का?
हो, घेतला ना.
क्या बात आहे, कितीला घेतलाय तुम्ही हा?
शंभर रुपयाला घेतला.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, शंभर रुपयामध्ये अँटिक असा हा ग्लास आहे, सनग्लास. सो दादांचं जे शॉप आहे ते आपण एफ एस ला ज्यावेळेस एंट्री करतो, एंट्री केल्या गेल्या लगेच या दादांचं शॉप आहे, नक्की या शॉपला भेट द्या. सो आपण इथे पाहू शकतो की आपल्याला सँडल्स वगैरे देखील इथे मिळतील. दादा, सँडल का प्राइस क्या है?
ये टू हंड्रेड है, टू फिफ्टी है, थ्री फिफ्टी है, दो अलग अलग रेट है.
टू फिफ्टी और थ्री फिफ्टी अलग.
वन फिफ्टी वाला भी है, वन फिफ्टी वाला भी है.
वन फिफ्टी वाला कौन सा है? ये पूरा वन फिफ्टी वाला है आणि
टू हंड्रेड हील वाला जो आएगा वो टू हंड्रेड में आ जाएगा.
हिल वाल्या टू हंड्रेड मध्ये आहेत.
इस टाइप का जो रेगुलर जो इसके वो वन फिफ्टी के अंदर आता है.
ओके.
फिर इसके ऊपर जाएगा वो टू हंड्रेड के अंदर आएगा. बेबी शूज टू हंड्रेड में आएगा.
ओके, म्हणजे ऑल व्हेरियंट टू हंड्रेडच्या आतमध्ये, one fifty to two hundred आपल्याला इथे लेडीज साठी सँडल्स मिळतील.
One fifty two hundred
पाहू शकता, अगदी सुंदर सँडल्स आहेत.
वो नहीं
दुकानाचं नाव काय आहे काका आपल्या?
Royal royal bag
Altaf and company, royal bag शॉपचं नाव आहे. अगदी एंट्रन्स केल्या केल्या आपण एफ एस ला दादांचे शॉप पाहू शकता. इथे बघू शकता दीडशे, दोनशे आणि साडेतीनशे, दीडशे ते दोनशेच्या रेंजमध्ये साधारण सगळ्या व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील इथे. सो लेडीज साठी चांगले कानातले वगैरे आपल्याला इथे मिळतील. आपण जस्ट एंटर केलो किंवा एंटरलाच आहे दादांचं तुमचं शॉप आहे, त्या दादांचं शॉप आहे. याची रेंज काय आहे सगळे कानातले?
हे शंभरचे दोनशे पर्यंत भाव.
शंभर ते दोनशे रुपयामध्ये आपल्याला इथे इयरिंग्स मिळणार आहेत.
झुमके शंभर रुपयाला आहे.
हे झुमके शंभर रुपयाला, हे
सौ.
हे सगळे शंभर रुपयाला तुम्हाला मिळतील. सगळ्या गोष्टी इथे इझिली अवेलेबल होतील.
लिपस्टिक पण आपल्याला दीडशेला दोन आहे. पण लिपस्टिक आहे.
बघू शकता ब्रँडेड लिपस्टिक तुम्हाला दीडशेला दोन मिळतील. ती लेन्स कार्ट मध्ये जसे मिळतील ना तसेच तुम्हाला इथे गॉगल्स पाहायला मिळतील. एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला हे शॉप बघायला मिळेल जिथे टी शर्ट वगैरे मिळतात. तर टी शर्टची प्राइस काय आहे आपल्याकडे?
तीनशे रुपये.
किती?
तीनशे रुपये.
तीनशे पासून स्टार्ट का तीनशे रुपये सगळे?
तीनशे रुपये पासून स्टार्ट.
ओके, तीनशे रुपयापासून इथे टी शर्ट स्टार्ट होतात, तुम्ही बघू शकता. त्याचा प्राइस काय आहे? टू फिफ्टी का सेट, मान लो के एस लेते हैं तो टू फिफ्टी में मिल जाएगा. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला दोनशे पन्नास रुपयामध्ये पूर्ण सेट मिळेल इथे. त्यानंतर प्रत्येक ब्रँड इथे आहे, सेटवेट आहे. त्यानंतर मग तुम्हाला जर समजा इत्तर पाहिजे असेल तर तुम्हाला इथे इत्तर सुद्धा मिळतं. इत्तर किती रुपयाला जात आहे? शंभर शंभर रुपयाला हिनाचं इत्तर मिळेल तुम्हाला. सो आपण एफ एस ला आल्याच्या नंतर फर्स्ट सेकंड नंबरचं शॉप आहे जिथे सँडो वगैरे आपल्याला मिळेल. नाव आहे, तुम्ही बघू शकता. अगदी एकदम ब्रँडेड असे इनर गार्मेंट्स तुम्हाला मिळतील आणि फर्स्ट कॉपी आहे.
अं, दादा, याची रेंज काय आहे मला सांगू शकता?
जो भी ये भी अंडरवेयर है वन फिफ्टी में आपको आ जाएगा एक बॉक्स और ये लेंगे शॉर्ट्स टू हंड्रेड में आ जाएगा.
ओके,
सैंडल्स अपने वन फिफ्टी से स्टार्टिंग है, तीन सौ साढ़े तीन सौ तक हैवी रेंज में मिल जाएंगे. फर्स्ट कॉपी आइटम एकदम टॉप वाले टू फिफ्टी में आ जाएंगे.
और जो वो ऊपर लगाया हुआ सैंडो है वो?
विद कैप में थ्री हंड्रेड में विद कैप में अवेलेबल है.
ओके
कॉटन में मिलेगा, proper cotton type, heavy quality underwear, printed Calvin, Jockey में भी ये देखिए, जॉकी वगैरह मिलेंगे, सॉक्स वगैरह है.
okay, तुम्ही फॅशनचे जर समजा शौकीन असाल. दादा, ह्याची प्राइस काय आहे गळ्यामधल्याची?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला तुम्हाला इथे मिळेल. आणि हे हातातलं पन्नास रुपयाला.
पन्नास.
चेन जे आहेत ते गॅरंटेड आहेत काय?
वन इयर.
वन इयर गॅरंटीवाले चेन आहेत. याची प्राइस काय असेल दादा?
पाचशे पासून स्टार्ट आहे.
ओके, पाचशे पासून ह्या चेन स्टार्ट आहेत. आपला भेट द्या.
अरे या लगाव ना.
तर आपण पाहू शकता इथे इयरिंग्स वगैरे आहेत या दादांच्या शॉपमध्ये.
हाँ हाँ, फैशन में एपेस में इयरिंग मिलता है. पांच नंबर शॉप है अपना, रॉयल चॉइस पर्स के बाजू में.
मध्ये पाच नंबरचं शॉप या दादांचं आहे, तुम्ही बघू शकता. एकदम डिझायनर अशा.
अच्छा अच्छा क्वालिटी, वंडरलैंड से भी अच्छा मिलेगा माल, पोलो सेंटर वंडरलैंड.
दादा, याची प्राइस काय आहे?
ज्यादा नहीं है, टू फिफ्टी का है सर.
बघू शकता तुम्ही, हे शोरूम मध्ये गेल्याच्यानंतर तीन ते साडेतीन हजार रुपयाला मिळतं, तुम्हाला इथे फक्त दोनशे पन्नास रुपयाला मिळतं.
हाँ, टू अपने इधर होलसेल मार्केट है.
दादांचं होलसेलचं शॉप असल्यामुळे तुम्हाला या सगळ्या वस्तू स्वस्त पडतील. इथे सँडल्स वगैरे मिळतील तुम्हाला लेडीजसाठी आणि एकदम डिझायनर मोजडी आहे इथे. याची प्राइस काय आहे या मोजडीची?
साडेतीनशेला आहे, तीनशेला भेटेल.
क्या बात आहे, म्हणजे फक्त तीनशे ते साडेतीनशे रुपयाच्या दरम्यान तुम्हाला ह्या सगळ्या मोजडीच मिळतील. तर इथे आहेत दोनशेच्या रेंजमध्ये, जे शोरूमला गेल्याच्यानंतर तुम्हाला तीन साडेतीन चार हजार रुपये त्याचे मोजावे लागतात, तुम्हाला दोनशे अडीचशे रुपयामध्ये इथे युजली मिळून जाईल. या दादांचा शॉप नंबर आहे सहा नंबरचं शॉप आहे फॅशन मार्केटमध्ये.
सिक्स नंबर फॅशन मार्केट.
नक्कीच या शॉपला व्हिजिट द्या. तुम्हाला वेगवेगळ्या प- प्रकारचे इथे मोबाईलचे बॅक कव्हर पाहायला मिळतील
शंभर दीडशे रुपये.
आणि शंभर ते दीडशे रुपयामध्ये तुम्हाला इथे कव्हर इझिली अवेलेबल होईल. जे तुळशी मार्केटमध्ये आपण दोनशे अडीचशे रुपयाला पाहतो, इथे तुम्हाला शंभर ते दीडशे रुपयामध्ये मिळेल. दादांकडे स्मार्ट वॉचचे बेल्ट आहेत. बेल्टची प्राइस काय दादा?
बेल्टची ऑइल शंभर रुपये, बेल्टची प्राइस शंभर रुपये, दीडशे रुपयाला मॅग्नेट बेल्ट आहे आणि ब्लूटूथ से कव्हर आहे आपल्याकडे.
ओके
आणि ग्लासेस पण आहे आपल्याकडे.
ओके, तुम्ही हे ग्लासेस बघू शकता.
आणि लेन्सेस पण आहे.
मोबाईलचे सगळे ऍक्सेसरीज तुम्हाला इथे अ, मिळतील.
भेटेल तुम्हाला.
हे काय आहे?
हे लेन्सेस आहे.
ओके, आयफोनचे लेन्सेस देखील इथे मिळतील.
आयफोनचे. दोनशे अडीचशे तीनशे पर्यंत ब्रँडेड वॉच.
दोनशे अडीचशे तीनशे रुपयामध्ये तुम्हाला ब्रँडेड वॉचेस मिळतील.
आणि ते शॉपचं नाव आहे टेडी कलेक्शन.
Teddy collection.
Shop तुम्हाला वॉच पाहायला मिळेल आणि अ, वेगवेगळ्या डिझाईनच्या वॉचेस इथे तुम्हाला तुम्हाला पाहायला मिळतील.
चालू है क्या बंद है?
फोर फिफ्टी मध्ये अ, तुम्हाला इथे टॉप मिळतील. दादांचा शॉप नंबर मी तुम्हाला सांगतो, वनायझा कलेक्शन शॉपचं नाव आहे.
सर, आप कुछ बताना चाहते हैं अपने शॉप के बारे में थोड़ा बहुत कुछ कुछ आइडिया है? थोड़े अपने पास हर प्रकार के एंड्रॉइड है. इधर अंदर आओ, थोड़ा दिखाओ जरा डिस्प्ले अपना सर.
ते इथे बघू शकता तुम्ही, तुम्हाला इनर गार्मेंट सगळ्या मिळतील आणि फर्स्ट कॉपी आहेत सगळ्या आणि एकदम नंबर एक.
सगळे प्रकारचे अँड्रॉइड आहेत आपल्याकडे. आणि चांद, हा फर्स्ट कॉपी. आणि चांद म्हणून पोरग कामाला आहे, कवा येऊन त्याला व्हिजिट करू शकता तुम्ही. कवा या, तो मुलगा इथं असेल माझा. अपने पास ना हर प्रकार के सैंडो है, वन फिफ्टी से लेके कम से कम थ्री फिफ्टी तक है. आप कैप वाला लो, विदाउट कैप वाला लो, हर प्रकार के सैंडो देखो. मैक्सिमम ऐसा सैंडो भी आएगा आपको, आएगा आपको वन फिफ्टी में आएगा कैप वाला.
ओके,
पूरे एपीएस में ये किसी के पास मिलेगा ना रेट में, अपने पास है.
ओके.
कभी भी अपने पास और कॉटन में है, ड्राई फिट में, सिमिलर में शॉर्ट तो हर प्रकार के अपने पास. कौन सा five X L, six L, X L वाले भी आएंगे ना तो भी अपने शॉप पे मिल जाएंगे शॉर्ट.
ओके, अपना शॉप नंबर क्या है?
एक नंबर है अपना, एंट्री के तो एक नंबर है अपना. आपको शॉप पे कभी भी आके विजिट करो.
Okay
सुबह साढ़े आठ बजे खुलता है, रात को बारह बजे बंद होता.
okay, thank you. T shirt एकदम चांगल्या अं, दर्जाचे टी शर्ट्स इथे आहेत.
ओव्हर साइज है पूरे,
तुम्हाला ओव्हर साईज जर लागत असेल तर ओव्हर साईजचे सुद्धा टी शर्ट्स इथे इझिली अवेलेबल होऊन जातील.
रिच लुक कलेक्शन है अपना.
रिच लुक कलेक्शन आहे दुकानाचं नाव आणि व्हरायटी.
व्हरायटी खूप कमी आहे आता सध्याला. आता सध्याला कमी आहे फक्त. रेग्युलर येणार ना तुम्ही सॅटर्डे संडेला, तुम्हाला दहा पण व्हरायटी भेटेल.
दादांचं म्हणणं आहे सॅटर्डे संडे आला तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त व्हरायटीज बघायला मिळतील.
आपल्याकडे पण रिजनेबल
तर आमच्या व्ह्युअर्सनी हेच बघून एवढे पसंत यायला लागलेत, म्हणजे जबरदस्त कलर आहेत सगळे.
टू फिफ्टी से स्टार्ट आहे आपल्याकडे, टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे, सिक्स हंड्रेड पर्यंत टी शर्ट आहे.
टू फिफ्टी पासून सिक्स हंड्रेड पर्यंत टी शर्ट्स आहेत. बघू शकता तुम्ही, अतिशय एकदम मस्त टी शर्ट आहेत.
Regular print.
So तुम्ही नक्की इथे आलात तर या शॉपला व्हिजिट करा आणि इथून तुम्ही शर्ट घेऊन कमेंटमध्ये मला कळवा. दादांकडे आलात आणि तुम्ही जर समजा सांगितलं की Ridvikas world वरती मी व्हिडिओ बघून आलोय तर तुमच्यासाठी खास ऑफर आहे. ते इथे आल्याच्या नंतर सरप्राईज तुम्हाला मिळेल. सो आपल्याला इथे
क्या पैंतीस तीस चालीस में रेट मिल जाता है एक बड़ा.
ओके, चलेगा.
और इम्पोर्टेड में भी अच्छे से अच्छे वैरायटी है.
इम्पोर्टंट मध्ये देखील आहे दादांकडे. दादांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. शॉपचं आपलं नाव काय?
शॉप से ऐसे जरीना अंडर गारमेंट्स.
ओके, चलेगा.
और इधर हमारे चैनल पर भाई इंस्टाग्राम पर fashion clothing seven double eight Instagram पर फॉलो करो भाई, लाइक करो.
भाई के चैनल पर जाओ और शॉप के ऊपर क्या क्या देखते हैं अभी हम. टी शर्ट किती रुपयाला आहे?
देखो भाई, सिर्फ आपको मिल जाएगा भाई एक सौ बीस रुपये में.
एकशे वीस रुपयामध्ये टी शर्ट आहे.
हाँ, क्वालिटी बघा दादा, अपन विजिट मारा.
बघू शकता तुम्ही, क्वालिटी जबरदस्त आहे या टी शर्टची.
ये सिर्फ भाई इंस्टाग्राम के भाई के फैन लोग के लिए. आ जाओ, शॉप पर विजिट करो.
बिलकुल, आपल्या चॅनलवरती जे जे लोक व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी इथे बिलकुल डिस्काउंट मिळणार.
कमी किमतीमध्ये.
कमी किमतीमध्ये तुम्हाला हे सगळे टी शर्ट्स मिळतील.
और इधर भाई ये देखो, जो आपको ट्रैक मिलेंगी भाई एकदम अच्छी क्वालिटी वाली है. ये मिलेंगी आपको सिर्फ डेढ़ सौ रुपये में.
ओके, दीडशे रुपयामध्ये तुम्हाला हे ट्रॅक पॅन्ट मिळेल.
फार्मा देखो भाई, सब फार्मा देखो, ये देखो ब्रांड देखो भाई, ब्रांड से मिलेगा.
क्या बात. सो बघू शकता तुम्ही आणि भरपूर व्हरायटीज आहेत, कलर्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त दोनशे पन्नास रुपयामध्ये.
और वैरायटी देखो भाई, ऊपर डाउन शोल्डर मिलेंगे भाई, डाउन शोल्डर आपको मिलेगी सिर्फ टू फिफ्टी में.
नक्की या अं, दादाच्या शॉपला आणि अं, तुम्ही जर इथे आलात तर अं, तुम्हाला डिस्काउंट देखील मिळेल.
चैनल चालू करना.
नक्कीच आपल्या चॅनलचं नाव सांगा. सो आपण आलो आता आसिफ भाईच्या शॉपमध्ये, वन टाई कलेक्शनमध्ये.
बंटाई कलेक्शन मध्ये बंटाई आपल्याकडे गॉगल आणि फ्रेम मध्ये इतके व्हरायटी, इतके व्हरायटी, तुम्ही कन्फ्युज होणार, कुठला घेऊ कुठला नका घेऊ.
क्या बात. गॉगल्स पाहू शकता. स्टार्टिंग रेंज काय गॉगलची?
स्टार्टिंग पन्नास पीस, पन्नास पासून स्टार्ट आहे, पाच हजार टक्के आपल्याकडे गॉगल भेटेल.
क्या बात. पन्नास रुपयापासून पाच हजार रुपयापर्यंत तुम्हाला इथे गॉगल्स बघायला मिळतील. एकदम ब्रँडेड गॉगल्स तुम्ही बघू शकता. या गॉगल्सची प्राइस
हे बघा, हे सगळं कॉपी गॉगल आहे. हे ब्रँड बघा, हे बरबेरीचा ब्रँड आहे आणि हा फर्स्ट ब्रँड आहे. असं काही नाही की लोकल आहे मध्ये काही कॉपी बनवलेली. फर्स्ट ब्रँड आहे. हे फक्त आपल्याकडे आठशे रुपयाला आहे. आणखी खूप व्हरायटी आहे, जसं तुम्ही डिमांड करेल तसं आपण
आणि निगोशिएट सुद्धा होऊ शकतं इथे. तुम्ही जर समजा रेट कमी करायला सांगितले तर दादा नक्कीच रेट कमी करतील.
कमी कमी करणार, नक्की कमी करणार.
आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघितला म्हणून तुम्ही त्यांना सांगू शकता. सो दादांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. बंटाई कलेक्शन, शॉप नंबर दहा.
दहा.
सो आपण आता आलेलो आहोत फॅशन स्ट्रीटमध्ये. पुण्याच्या फॅशन स्ट्रीटमध्ये आपण आहोत. इथे शूज देखील तुम्हाला बघायला मिळतील. मुलींसाठी, लेडीजसाठी हे स्पोर्ट्स शूज आहेत. स्पोर्ट्स शूजची रेंज काय आहे दादा? या रेट किती आहे? सिक्स स्टार्टिंग थ्री फिफ्टीपासून इथे तुम्हाला शूज मिळतील. बघू शकता, एकदम जबरदस्त क्वालिटी आहे शूजची.
बताने का सिक्स फिफ्टी है, चाहिए आपको तो फोर हंड्रेड लगा दीजिएगा।
ओके, फोर हंड्रेडपर्यंत सुद्धा दादा म्हणतायत की मिळून जाईल तुम्हाला हे शूज.
डबल लेयर का ये
ओके, आणि अं, हे वरच्या ह्याचे
वही देखो, बताने का सिक्स फिफ्टी बार्गेनिंग रेट है इसका, आपको ये थ्री फिफ्टी तक फाइनल आपको साढ़े तीन सौ तक
ओके मित्रांनो, तीनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला इथे स्पोर्ट्स शूज मिळेल, जो की लाईट पण आलेली आहे, कधी गरमी होत होती भरपूर. सो सँडल्स तुम्ही अं, बघू शकता. क्या बात.
आएगा। स्टार्टिंग फोर हंड्रेड से सैंडल कोई भी लो आप,
मित्रांनो, ज्या सँडलची किंमत शोरूममध्ये साडेतीन, चार, पाच, सहा हजार रुपये असते, दादा ह्या सँडलची प्राइस काय?
वही वो फोर हंड्रेड में फाइनल आपको सिक्स फिफ्टी बताने का उसका और फोर हंड्रेड का।
ऑसम, क्या बात आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला फोर हंड्रेडमध्ये दादा जर समजा तुम्ही या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल आणि आपल्या चॅनलचं नाव सांगाल तर दादा शंभर टक्के तुम्हाला सहाशे रुपयाचं चारशे रुपयामध्ये सँडल देतील. दादा, शॉपचं नाव काय आपल्या?
महा फुटवेअर,
मा फुटवेअर.
महा फुटवेअर वाले
ओके, सो आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही काय काय मेसेज द्याल?
हिंदी वाला
हिंदी में बताओ, हिंदी में बताओ कि हमारे व्यूअर्स क्यों आए आपके पास, क्या मतलब आप डिस्काउंट दोगे उनको, क्या दोगे?
भाई अच्छे डिस्काउंट रहेगा अगर आता कोई भी, यानी कि आपका वीडियो देखकर तो बिल्कुल
बिल्कुल, नेक्स्ट टाइम मैं वापस आऊँगा और हमारे कितने व्यूअर्स यहाँ पर आके गए प्लीज़ मुझे बताइए.
आते भाई, ऐसे तो आते हैं आपका व्यूअर्स आते हैं रेगुलर आते हैं, दिन में एक ना दो आते रहते हैं। अगर आपके वीडियो लेके आते हैं तो ज़्यादा क्वान्टिटी में लेते हैं आप, उसको फिर डिस्काउंट और कर देंगे।
ओके, चलो. ओके, दादांचं म्हणणं आहे की जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेत असाल तर तुम्हाला अजून जास्त डिस्काउंट ते देतील. सो let's go. आता अं, खालिद एफ एस शॉपवरती. सो दादा, आपल्याकडे काय काय मिळेल?
अपने पास ये सब कॉपी आइटम है, ये सारे टू फिफ्टी के रेंज के, ये सारे टू फिफ्टी टू फिफ्टी सब कॉपी आइटम है, डॉलर पाउंड्स गैप सब है।
ओके, तुम्ही पाहू
और ये शर्ट है ब्रास के, ये थ्री हंड्रेड का है, ये थ्री हंड्रेड का सेल है, सब नेट वगैरह।
ओके,
ये टू फिफ्टी डाउन शोल्डर लेंगे, ये थ्री फिफ्टी के डाउन शोल्डर है।
डाऊन शोल्डर थ्री फिफ्टी मध्ये मिळते मिळेल तुम्हाला इथे. त्यानंतर
और ये शर्ट है, ये थ्री हंड्रेड का शर्ट है, सब ऑफर है सेल,
ओके, थ्री हंड्रेड मध्ये हे अ, सगळे शर्ट्स आहेत.
सब सेल ऑफर है, ठीक है।
ओके,
और ये सब हाफ वाले सारे टू फिफ्टी है printed shirt,
printed shirt to fifty मध्ये तुम्हाला मिळेल इथे.
ठीक है। और ये अंदर भी है, अंदर भी दिखा देता हूँ, ये अंदर ये देखो, ये लेंगे, ये सारे टू फिफ्टी के डाउन शोल्डर, ठीक है।
ओके, बघू शकता, अतिशय एकदम ब्रँडेड जबरदस्त क्वालिटी आहे.
और ये सब कॉपी आइटम है, ये थ्री हंड्रेड का डाउन शोल्डर है,
क्वालिटी बघू शकता तुम्ही. क्या बात आहे. आणि याची साईज काय दादा?
ये साइज सब मिलेगा उसमें, M L X L double X L five X L तक सारे सब साइज मिल जाएंगे, ठीक है।
okay ओके
ये बैक प्रिंट है, ये सारे वही है थ्री फिफ्टी का।
ओके
ये फुल स्लीव टी शर्ट है, ये भी दिखा देता हूँ, क्वालिटी नंबर है।
ओके, त्या शर्टची क्या बात भाई, तो लोग हमारे व्यूअर छा जाएंगे ये पहन.
हाँ, ये वाला लेंगे थ्री फिफ्टी का है, हाँ सब पार्टी वेयर है। ये थ्री फिफ्टी के रेंज के, इसमें सब साइज है, एम एल एक्सएल सब साइज है, डबल एक्सएल तक साइज है।
पार्टी शर्ट आहे.
ये थ्री फिफ्टी है, ठीक है।
इथे तुम्हाला एम एक्सेल सगळ्या सगळ्या साईज इथे मिळून जातील तुम्हाला.
देखो, और ये साइज देख लो, ये फाइव एक्सएल साइज है।
क्या बात.
हाँ, ये लेंगे ओनली थ्री फिफ्टी,
मित्रांनो बघा, फक्त तीनशे पन्नास रुपयामध्ये हे टी शर्ट तुम्हाला मिळणार आहे आणि फाईव्ह एक्सेल आहे.
five X L, M L X L five X L तक साइज है। और न्यू वैरायटी है, सब नए नए पैटर्न आते रहते अपने पास, हर एक दो दिन में तीन दिन में नए नए पैटर्न आते रहते। एक नंबर शॉप है अपना,
बघू शकता टी शर्ट आहेत पासून अगदी अं, सगळे टी शर्ट तुम्ही इथे पाहू शकता.
सब वैरायटी सब साइज है। हाँ, एम से लेके फाइव एक्सएल तक साइज है।
एम पासून ते फाईव्ह एक्सेल पर्यंत साईज आहे आणि तुम्ही इथे आल्याच्या नंतर
और ये प्लेन व्हाइट प्लेन ब्लैक, ये only two hundred, plain white plain black, M L X L से फाइव एक्सएल तक साइज।
क्या बात आहे.
ये हाँ, ये ये बैटमैन है, ये थ्री हंड्रेड में डाउन शोल्डर,
मार्वल शर्ट ट्रेंड चालू आहे, आपण बघतो बॅटमॅन, जबरदस्त शर्ट आहे मार्वलचा.
ये Marvel three hundred,
Marvel shirt त्याची three hundred price आहे.
only three hundred price, down shoulder three hundred. ये लेंगे ये सारे टू फिफ्टी में, सब copy item, Jack and Jones, H M, offer पूरे फैशन मार्केट पूरे Pune में सबसे सस्ता अपने पास है, Only to fifty.
बघू शकता क्वालिटी एकदम जबरदस्त जबरदस्त क्वालिटी आहे. दोनशे पन्नास मध्ये तुम्हाला फरारी आणि पुमा दोन्ही ब्रँड असलेले टी शर्ट आहे जबरदस्त.
सब कॉपी आइटम पूरे वर्ल्ड में, पूरी दुनिया में नहीं मिलेगा. अपने मार्केट में अपने पास ये साइज वाइज है, सब सस्ते में सस्ता है, टू फिफ्टी से थ्री हंड्रेड.
एफ एस ला आल्याच्या नंतर नक्कीच दादांच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला डिस्काउंट वगैरे तसे देखील दादा देतील.
आओ, कभी भी आओ.
खालिद खालिद भाई म्हणून त्यांचं नाव आहे. इथे आल्याच्या नंतर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा.
नहीं है क्या?
सो आपण इथे आता जीन्सच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. अ, सगळ्या प्रकारच्या जीन्स तुम्हाला इथे अ, पाहायला मिळतील. <coughs> कोणचीही जीन्स जर तुम्ही घ्याल तर पाचशे रुपयामध्ये तुम्हाला इथे जीन्स मिळते. तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
ये फाइव हंड्रेड, सिर्फ पाँच सौ रुपये और कुछ फाइव हंड्रेड रुपीज कोई भी लो.
टी शर्ट, जीन्स पाचशे रुपयामध्ये हे जीन्स आहे. पाचशे रुपयामध्ये या दादांच्या दुकानाला कुठलंही कुठलीही जीन्स तुम्ही घेऊ शकता. तर नक्की दादांच्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर काय तुमचा?
Four mafia collection
Shop number four, mafia collection.
joggers
Joggers four फिफ्टीमध्ये तुम्हाला जॉगर्स मिळतील इथे. सगळ्या प्रकारच्या व्हरायटीज इथे पाहायला मिळतील. सो विनोद भाई, कुछ यूनिक पैटर्न लाए कि नहीं आपके पास इस बार?
लाइए ना सर, पैटर्न देखो तुम, सब यूनिक है, कलर गारंटी वाला है सब. पीस देखो, ये ब्रांड का पीस है, फर्स्ट साढ़े पाँच सौ रुपये, साढ़े पाँच सौ.
क्या बात, सिर्फ साढ़े पाँच सौ रुपये में आप देख सकते हो.
कपड़ा देखो, stretchable, full stretch, colour guarantee है, आफ्टर वॉश कलर गारंटी है.
कपड़ा देखो, stretchable jeans आपको यहाँ पे मिलेगा. ओके,
इसमें दस कलर है और अलग अलग पैटर्न है. देखो सब यूनिक पैटर्न है, फैंसी पैटर्न है. ये साढ़े पाँच
ये सभी पैंट साढ़े पाँच सौ रुपये में.
और फॉर्मल लेंगे चार सौ साढ़े चार सौ. फॉर्मल की भी वैरायटी बहुत है, चेक्स में आएंगे, प्लेन में आएंगे, आपको जैसे चाहिए वैसे फॉर्मल आएंगे.
क्या बात भाई, फॉर्मल में तो एकदम जबरदस्त दिख रहा है.
प्लेन जीन्स भी है, नॉर्मल एकदम बेसिक जीन्स भी है, बैगी चाहिए बैगी है.
बेसिक जीन्स देख ले,
तो वहाँ सामने कार्गो लगा है, jeans cargo six hundred only, colour guarantee. Shirt चाहिए, शर्ट तीन सौ साढ़े तीन सौ रुपये में, और गोवा प्रिंट लेंगे ढाई सौ रुपये में.
क्या बात है. लोगों को बताओ शॉप नंबर अपना क्या है.
Fashion St में तुम जैसे आएंगे ना, स्टार्टिंग से सोलह नंबर अप्लाई पड़ता है, जीन्स का पहला दुकान अप्लाई.
ऑफिसमध्ये तुम्हाला टी शर्ट, जीन्स त्या सगळ्या गोष्टी इथे अ, पाहायला मिळतील.
इधर इधर देखता भी नहीं.
तुम्ही बघू असेल तर चुनरी वगैरे देखील इथे तुम्हाला एफ एस मध्ये मिळेल. त्याची प्राइस काय आहे सगळ्या? तुम्हाला फॉर्मल पॅन्ट सुद्धा, फॉर्मल पॅन्टचा प्राइस काय आहे?
Three fifty four hundred
three fifty ते फोर हंड्रेडमध्ये मिळेल. दादांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. एफ एसमध्ये आल्याच्या नंतर शॉप नंबर शॉप नंबर बाराला तुम्ही व्हिजिट करा. आभार. पण हे शर्ट बघू शकतो. या शर्टची प्राइस काय दादा?
four hundred.
Four हंड्रेडमध्ये हे प्रिंटेड शर्ट तुम्हाला मिळेल. तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा आपण. सो इथे बेल्ट्स वगैरे देखील सुद्धा आहेत, वॉलेट आहेत वगैरे देखील. दोनशे दोनशे रुपयामध्ये टी शर्ट्स इथे इझिली अवेलेबल होऊन जातील. लहान मुलांसाठी देखील इथे अ, तुम्हाला कपडे मिळतील. बेल्टपासून ते कॅपपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला इझिली इथे अवेलेबल होतील. वॉच बघू शकतात, फक्त दोनशे रुपयामध्ये तुम्हाला इथे वॉच मिळणार आहे. अगदी एकदम फॅशनेबल वॉचेस इथे अ, मिळतात. सो तुम्ही शूज बघू शकता मित्रांनो. दादा, या शूजची प्राइस काय? चारशे. चारशे. तर साधारण रेंज कितीपासून कितीपर्यंत आहे आपल्याकडे शूज? ओके, क्या बात आहे. जोधपुरी मोजडी तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त पार्टी वेअर मॅरेजमध्ये घालून जाण्यासाठी. ह्याची प्राइस काय आहे? चारशे रुपयामध्ये तुम्हाला मिळेल हे.
सो फ्रेंड्स, आपण अ, पूर्ण एफ एस आज अ, फिरलो आहोत आणि एफ एसमध्ये काय काय मिळतं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि अ, नक्कीच तुम्हाला जर समजा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नेहमी व्हिजिट करत जा. नेहमी मी तुम्हाला अशाच अ, प्रकारच्या अपडेट्स देत राहील. जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी इथला ॲड्रेस टाकणार आहे, एफ एसला कसं यायचं आहे, Camp एरियामध्ये कसं तुम्ही येणार, त्याबद्दल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.